योजनेच्या संदर्भामध्ये लाभार्थी महिलांची संख्या कमी होईल असं अ, म्हटलं जात आहे. पुढच्या काळामध्ये आयकर विभागाची मदत घेतली जाणार आहे या संदर्भात?
कोणाची? आयकर विभाग आमच्या अंडर नाहीच आहे. आयकर विभाग
आणि दादा त्याला दादा त्याला जोडून एक
महिलांचं उत्पन्न बघण्यासाठी आयकर.
अरे एकाचं होऊ दे ना, लगे कुठं राहतो
प्रश्न आहे, त्याला जोडून एक प्रश्न आहे का लाडकी बहीणचा बोजा कमी करण्यासाठी दारूवरचा कर वाढवण्याचा विचार आहे राज्य सरकारचा?
तुम्ही? काय बसून बसून तुमच्या सु- सुपीक डोक्यात कुठल्या कल्पना येतात? अहो अजून त्याबद्दल कुठला कर वाढवायचा, कुठला कर कमी करायचा, कुठल्या योजना ह्या करायच्या, ह्याबद्दल आम्ही बसलेलो नाहीये. आमचा बाकीचे आढावा सगळ्यात चाललेला आहे. एक मी आपल्याला सांगतो, आपल्यामार्फत राज्याला सांगतो, राज्याची आर्थिक घडी व्यवस्थितपणे ठेवण्याच्या दृष्टिकोनातनं आणि राज्याचं जे एकंदरीत आजपर्यंतचा नावलौकिक आहे त्याला कुठं धक्का पोचू नये ह्या पद्धतीनं आम्ही राज्य चालवणार आहोत, विकास साधणार आहोत. ह्या सगळ्या गोष्टी करत असताना आम्हीच बातमी वाचतो की इथं असं होणार आहे, हे आता त्या ह्यांनी काहीतरी शिवथाळी भोजनाचं काहीतरी सांगितलं, म्हणलं शिवभोजन थाळी तुम्ही स्व काय निवेदन स्वीकारलं नाही, तुम्ही तसंच गेला. अहो मी थांबून प्रत्येकाची निवेदनं हातात घेतो, नंतर मी जातो. आता याला कोणी सांगितलं कोणाला माहिती आहे तसं गेला. थांब, अरे थांब ना बाबा, एवढी काय घाई? आम्ही फार घाई केली की आम्ही म्हणतो अंड्यावर आलं काय, म्हणजे तुला नाही बाकीच्यांना म्हणतो. तर त्यामध्ये हे आता जे काही सांगितलं एक झालं, पाठीमागं लाडकी बहीण योजना आम्ही आणली ना, त्यावेळेस मी खरं सांगतो पत्रकार मित्रांनो, वीस हजार रुपये महिना ज्या भगिनीचं उत्पन्न आतमध्ये आहे, म्हणजे अडीच लाखापर्यंत तिचं महिन्या वर्षाचं उत्पन्न असावं, अशा महिलांच्या करता, म्हणजे आमच्या शेती शेतकाम करणारी महिला, खुरपणीला जाणारी महिला, किंवा आमची झाडू पोतना करणारी महिला, धुणं भांडी करणारी महिला, किंवा काही घरात नवरा बायको दोघंही जर नोकरीला असले तर या घरात जाऊन स्वयंपाक करणं, पुढच्या घरात जाऊन स्वयंपाक नाही का करतात काही महिला, अशा महिला, किंवा आमच्या झोपडपट्टीमध्ये राहणाऱ्या गरीब महिला, किंवा दिवसभर काहीतरी भाजी घ्यायची, संध्याकाळपर्यंत विकायची आणि मग चूल पेटवायची, तिला फार कमी तसं तिचं उत्पन्न असतं, ह्या भगिनी वर्गाच्या करता ती लाडकी बहीण योजना आणलेली होती. आणि ज्यांना ज्या योजनेमध्ये कुठलाच लाभ मिळत नाही, म्हणजे काहींना संजय गांधी निराधार योजनेतनं मिळतो, काहींना श्रावणबाळ योजनेतनं मिळतो, अशा वेगवेगळ्या योजना राज्याच्या असतात ना, तर कुठ ज्यांना कुठल्याच योजनेचा फायदा मिळत नाही, पण आम्ही मी आत्ता ज्याचा उल्लेख केला त्याच्यामध्ये ते बसतात, अशांच्या करता ही योजना आणली. मी आधी मला वाटतं जूनमध्ये जाहीर केलं आणि जुलैपासून सुरुवात करायची ठरवलं, परंतु ते काही लवकर आमचं होईना. मग शेवटी ऑगस्टमध्ये रक्षाबंधन होतं, मग रक्षाबंधनाच्या निमित्तानं आम्ही जुलै ऑगस्टचे तीन हजार रुपये पाठवले आणि त्यावेळेस ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यात असंही ठरलेलं होतं, एका घरात जास्तीत जास्त दोनच महिला पाहिजे, अशा वेगवेगळ्या गोष्टी बऱ्याचशा ठरलेल्या होत्या. अशी चर्चा झाली होती, निर्णय झालेला नव्हता. पुन्हा म्हणाल अजित पवार असं म्हणला की ज्याला लाभ घ्यायचा आहे त्यांना दोनच अपत्य असावी, अशी चर्चा झाली की आपण ज्यावेळेस योजना देतो त्यावेळेस आपलं राज्याचं देशाचं एकंदरीत हित लक्षामध्ये घेता लोकसंख्या पण जसं आता स्थानिक स्वराज्य संस्थात किंवा सहकारामध्ये कुठेही दोनपेक्षा जास्त अपत्य असतील त्यांना उभं राहायला अपात्र केलेलं आहे आणि ते टिकलं, म्हणजे काहींना वाटलं ते टिकणार नाही पण ते टिकलं. तशा पद्धतीची चर्चा झाली, पण तो अंतिम निर्णय झाला नाही. आणि मग मुख्यमंत्री आणि सगळ्यांनी असं ठरवलं आम्ही की आता येत आहेत ते फॉर्म घ्या, भरा. आणि नंतर लक्षात आलं निवडणूक झाल्यावर की ज्यांच्या घरात चारचाकी वाहन आहे, ज्यांचं महिना पगारच त्यांना चाळीस हजार रुपये, तीस हजार रुपये, पन्नास हजार रुपये, साठ हजार रुपये खाजगी असेल पण आहे, अशांना पण त्याचा त्यांनी लाभ घेतलेला आहे. आम्ही घेतलेल्या आमच्या लाडक्या बहिणींचा लाभ परत घेणार नाही, हे आधी लक्षात ठेवा.
सगळ्यात महत्त्वाचं. हा, सगळ्यात सगळ्यात महत्त्वाचं.
हे भाऊबीज आणि आमची राखी पौर्णिमा हे आपले त्याच्यामध्ये भेट ती परत आपली संस्कृती नाही आहे. पण मग हे सगळं झाल्यावर चर्चा सुरू झाली आणि त्याच्यातनं पाच एक लाख महिलांनी आपणहून नावं मागं घेतली, असं झालेलं आहे.
अरे वा.
आता अजून आपण म्हणताय ते आय टीला विचारणार का, आणखी काय विचारणार? आमचा प्रयत्न एवढाच आहे, कारण हा राज्याचा पैसा आहे आणि गरीब राज्य कशाकरता करायचं असतं, गरिबांना गरिबीतनं बाहेर काढण्याच्या करता सगळ्यांनी समाधानाने राहावं, जगावं आणि आपला आपला प्रपंच करावा ह्या दृष्टिकोनातनं, आणि तशा पद्धतीनं आमच्यामध्ये चर्चा चाललेली आहे.